हिंदू धर्मात कोणत्याही शुभकार्यात, धार्मिक कार्यक्रमात किंवा उत्सवादरम्यान गणेशाचे प्रथम पूजन केले जाते. सर्वांचे विघ्न दूर करणारा विघ्नहर्ता लवकरच भक्तांच्या भेटीला येत आहे. गणरायाच्या आगमनाची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. आज लाडक्या गणपती बाप्पाबाबत अशा काही गोष्टी जाणून घेऊ ज्या कदाचित तुम्हाला माहीत नसतील. नमस्कार, मी प्राची, प्रहारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गणरायाला हत्तीचं डोकं का असतं हे तुम्हाला माहिती आहे का? चला तर जाणून घेऊया. हिंदू पौराणिक कथेनुसार देव गणेश हा भगवान शिव आणि देवी पार्वतीचा पुत्र असल्याचे मानलं जातं. गणेश चतुर्थी हा दिवस गणपतीच्या जन्माचा उत्सव. त्यामागची कथा निश्चितपणे तुम्ही ऐकली असेल. पौराणिक कथेनुसार या दिवशी माता पार्वतीने स्नानासाठी जात असताना आपल्या अंगावरील मळापासून एक लहानशा मुलाची मूर्ती तयार करून त्यात प्राण टाकले होते. मग देवी पार्वतीने आपले स्नान होईपर्यंत आपल्या कक्षाबाहेर पहारा देण्यास या लहान मुलाला सांगितलं आणि कोणालाही आत प्रवेश न देण्याची सूचना दिली. त्याप्रमाणे हा मुलगा आपल्या मातेच्या आज्ञेचे पालन करतो आणि कक्षाबाहेर पहारा देत असतो. त्याचवेळी महादेव देवी पार्वतीला भेटण्यासाठी तिथे येतात. त्या क्षणी गणेश आणि महादेव दोघेही एकमेकांना ओळखत नसतात. त्यामुळे तो लहान मुलगा महादेवांना माता पार्वतीच्या कक्षात प्रवेश करण्यास मनाई करतो. महादेव देखील ते मान्य करत नाहीत आणि हा लहान मुलगाही मागे हटत नाही. त्यामुळे महादेवांना राग अनावर होतो आणि दोघांमधील वाद टोकाला जातो. मग शंकर आपल्या त्रिशूळाने त्या मुलाचे शिर धडापासून वेगळे करतात. तोपर्यंत माता पार्वती स्नान आटोपून बाहेर येते आणि आपल्या मुलाची अशी अवस्था पाहून अत्यंत दुखी आणि संतप्त होते. आपल्या मुलाला पुन्हा जिवंत करण्याचा हट्ट ती भगवान शंकराकडे धरते. त्यावेळी भगवान शंकर त्याच्या देवतांना उत्तर दिशेला सर्वात पहिल्यांदा जो प्राणी दिसेल त्याचं डोकं आणण्यास सांगतात. त्यानुसार देवतांना हत्तीचं डोकं सापडतं. अखेर भगवान शंकर ते हत्तीचं डोकं त्या लहान मुलाच्या धडाला जोडतात आणि श्री गणेशाचा जन्म होतो. अशी ही कथा आहे.